अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ज्या आर्तभक्तांना आपल्या सांसारिक कामनापूर्तीसाठी, इष्ट कामना सिद्ध्यर्थ काही गुरुचरित्र वगैरे वाचायला सांगितलं जातं, तर त्यासाठी परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद सद्गुरू श्री वासुदेवानंद सरस्वती महाराजांनी श्रीसप्तशती गुरुचरित्रसार या ग्रंथाची दहा आवर्तने करावी, म्हणजेच दहा वेळा हा ग्रंथ संपूर्ण वाचावा असं सांगितलेलं आहे. जर आर्त साधकाला अडीच तीन तास सलग वेळ असेल तर त्यांनी सकाळी स्नान झाल्यावर किंवा सायंकाळी हातपाय धुवून देवापुढे उदबत्ती निरांजन लावून रोज एक वेळा संपूर्ण ग्रंथ वाचावा. असे वाचन केले म्हणजे दहा दिवसात दहा पारायण पूर्ण होतील. आणि जर असा वेळ नसेल तर सात दिवसात एक पारायण, अशा प्रकारे सत्तर दिवसात दहा पारायण पूर्ण करावी असं सांगितलेलं आहे. या सप्ताह पद्धतीमध्ये पहिला दिवस अध्याय एक ते सात, दुसऱ्या दिवशी आठ ते सतरा अध्याय, तिसऱ्या दिवशी अठरा ते सत्तावीस अध्याय, चौथ्या दिवशी अठ्ठावीस ते चौतीस अध्याय, पाचव्या दिवशी पस्तीस ते सदोतीस अध्याय, सहाव्या दिवशी अडोतीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते एक्कावन्न अध्याय अशा प्रकारे दहा पारायण पूर्ण करावी. आणि पुढे रोज सर्वसाधारणपणे शंभर ओव्यांचे म्हणजे वर दिलेल्या सप्ताहाप्रमाणे आपली इष्ट कामना पूर्ण होईपर्यंत वाचन चालू ठेवावे. आपली इष्ट कामना पूर्ण झाल्यावरही ईश्वर प्राप्तीसाठी, मनशांतीसाठी वाचन अखंड चालू ठेवावे. फक्त मासिक धर्माच्या काळात स्त्रियांनी हे वाचन बंद ठेवावे असं सांगितलेलं आहे. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद सद्गुरू वासुदेवानंद सरस्वती महाराज यांनी श्री सरस्वती गंगाधर लिखित गुरुचरित्र हे मूळ मराठीतील महान ग्रंथ यातला सारांश घेऊन श्रीसप्तशती गुरुचरित्रसार या नावाने सातशे ओव्यामध्ये सार रूपाने हे कथन केलेलं आहे. आणि स्त्रियांना वाचण्यासही याला मोकळीक आहे. मूळ श्री गुरुचरित्र हा ग्रंथ ब्राह्मण आणि पुरुषांशिवाय इतर जातीतील पुरुषांनी कोणीही किंवा स्त्रियांनी वाचू नये असा शास्त्राचा दंडक असल्यामुळे श्री स्वामी महाराजांनी सर्वांना दत्तावतार श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या चरित्राचे मुक्तपणे वाचन करता यावे म्हणून हा ग्रंथ शके अठराशे पंचवीस म्हणजेच इसवी सन एकोणीसशे तीन मध्ये कार्तिक महिन्यात श्री गंगा तीरावरील श्री क्षेत्र ब्रह्मावर्त येथे तयार केला आहे.
इहलौकिक आणि पारलौकिक कल्याण इच्छिणाऱ्या आर्त लोकांनी व साधक भक्तांनी श्रीसप्तशती गुरुचरित्रसार या ग्रंथाच्या उपासनाद्वारा श्री दत्त चरणी दररोज प्रार्थना करावी व आपली इष्टकामना सिद्धी व श्री दत्त प्रीती म्हणजेच अप्राकृत भक्ती प्राप्त करून घ्यावी. म्हणून श्री थोरल्या स्वामी महाराजांनी ही ग्रंथवल्ली किंवा चरित्र महाौषधी उपलब्ध करून दिलेली आहे. तिचा सर्वांनी लाभ घ्यावा व जीवन कृतार्थ करावे अशी श्री सद्गुरुनाथ महाराजांच्या चरणी अखंड प्रार्थना असं केशव रामचंद्र जोशी यांनी म्हटलेलं आहे. आपण आजपासून हा सप्ताह सुरू करत आहोत. तो तुम्हाला सगळ्यांना ऐकता येईल, त्याच्याबरोबर वाचता येईल म्हणून मुद्दाम मी याचं चित्रीकरण करत आहे आणि यूट्यूब चॅनलद्वारे हे प्रसारित करत आहे. श्री गुरुशरण. ओम श्रीमद अमृतमूर्तये श्री शिव वामनाय नमः. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांनी आपल्याला श्री दत्तात्रेय स्तोत्र जे सांगितलं आहे ते मी म्हणतीये. दत्तात्रेयं महात्मनं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नार्तिहरं वंदे स्मर्तृगामी समावतु. दीनबंधु कृपा सिंधु सर्वकारण कारणं सर्वरक्षाकरं वंदे स्मर्तृगामी समावतु. शरणागत दीनार्थ परित्राण परायणं नारायणं विभुं वंदे स्मर्तृगामी समावतु. सर्वानर्थहरं देवं सर्वमंगलमंगलं सर्वक्लेशहरं वंदे स्मर्तृगामी समावतु. शोषणं पापपङ्कस्य दीपनं ज्ञानतेजसः भक्ताभीष्टप्रदं वंदे स्मर्तृगामी समावतु. सर्वरोगप्रशमनौ सर्वपीडानिवारणं तापप्रशमनौ वंदे स्मर्तृगामी समावतु. ब्राह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं आपदुद्धरणौ वंदे स्मर्तृगामी समावतु. जन्म संसारबन्धघ्नौ स्वरूपानन्ददायकं निःश्रेयसप्रदं वंदे स्मर्तृगामी समावतु. जयलाभयशः कामः दातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपठेत् सकृतो भवेत्. इति श्रीमत्परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितौ श्री दत्तात्रेय स्तोत्रौ संपूर्णम्.
आपल्या चंचल चित्ताला स्थिर करण्यासाठी सुद्धा परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद सद्गुरु वासुदेवानंद सरस्वतीने एक आपल्याला स्तोत्र दिलेलं आहे, ते म्हणूया आणि मग आपण आपल्या गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायाला सुरुवात करूया. श्री दत्त स्तोत्रम. अनुसूया त्रिसंभूत दत्तात्रेय महामते सर्वदेवधिदेव त्वं मम चित्तं स्थिरीकुरु. शरणागत दीनार्त तारकाखिल कारक सर्वचालक देव त्वं मम चित्तं स्थिरीकुरु. सर्वमंगल मांगल्य सर्वाधिव्याधिभेषज सर्वसंकटहारीन त्वं मम चित्तं स्थिरीकुरु. स्मर्तृगामी स्वभक्तानां कामदो रिपुनाशनः भुक्तिमुक्तिप्रदः प्रभुस त्वं मम चित्तं स्थिरीकुरु. सर्वपापक्षयकरस्तापदैन्यनिवारणः योऽभीष्टदः प्रभुस त्वं मम चित्तं स्थिरीकुरु. एतत् प्रयतः श्लोक पञ्चकं प्रपठेत् सुधी स्थिरचित्तः स भगवत् कृपापात्रं भविष्यति. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितौ श्री दत्तात्रेय स्तोत्रौ संपूर्णम्. अथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार प्रारंभः. अध्याय पहिला. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. नमः श्री दत्त गुरवे रुद्ध्वासो धौतिकारवे स्वात्मज्योतिः प्रकाशाय सुखायानर्थ शांतये. भूतं भव्यं भवच्चास्माज्जायते येन जीवति लीयते यत्र तद्ब्रह्म श्रीदत्ताख्यन्त्रधीश्वरम्. भक्तिगम्यस्य तस्येदं चरितं चित्तशुद्धये संक्षेपेण स्फुटं वक्ति वासुदेव सरस्वती. ग्रंथी वासुदेव निमित्त कर्ता करविता दत्त तत्पदी ठेवोनि चित्त चरित ऐकोत संत हे. हे मानून जे वाचिती किंवा भक्तीने ऐकती तेची भवाब्धी तरती उद्धरती निजकुळा. मना वाचा अगोचर तो स्वच्छंदे हो गोचर कलियुगी यतीश्वर नरसिंह सरस्वती. त्यांचे चरित्र ऐकून नामधारक ब्राह्मण गाणगापुरी दर्शन घ्यावे म्हणून पातला. प्राणी उष्माने तापून इच्छिती छाया जीवन तैसा त्रितापे तापून ये लक्षून निज जीवना. जो ऊर्ध्व खाली भरला आत बाहेर साचला नामधारक म्हणे त्याला दत्ता मला भेट दे. तूची मूर्तिमंत ब्रह्म त्रिमूर्ती तू गुरु परम कलियुगी मंगलधाम भक्त काम पूरक. विशाल तव सत्कीर्ती परिसोनी केली विनंती तव कर्णावरी न येती वाटे खंती सर्वज्ञ आहे. जरी मज तू नेणसी तरी सर्वज्ञ की होसी किंवा माते उपेक्षीसी दयाळूसी साजे हे की. मी अधप्पाता जाईन जरी देसी उपेक्षून सेवा इच्छी की तव मन तेणे होसी की दाता. सेवा शान ठेवून मेघापरी दे जीवन पूर्वी जेवी दिल्हे दान विभीषण ध्रुवाधिका. की मुख पसरिता बाळापाशी मागे माता जरी बाळ मारी लाथा तया माता टाकून देखी. तूची मम माता पिता तूची एक कुळदेवता भिन्न भाव येथे नसता कोण दाता मज तुझा. नरेश्वर सेवक वंशा रक्षिण धरिता आशा तू अस्मत् पूर्वजेशा सर्वेशा की उपेक्षीसी. मी इत्थं भूत सर्व कथिता ही न ये द्रव जेणे पाषाणा ये द्रव तू निर्द्रव होसी कैसा. अशी प्रार्थना करून हो मूर्छित हे जाणून दत्तचित्ती प्रकटून आश्वासन देई स्वप्नी. इति श्रीमत् श्री परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्रसारे चरितानुसंधानं नाम प्रथमोऽध्यायः. अध्याय दुसरा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. ते पाहुनी येरूठे तया पुढे सिद्ध भेटे तया पुसे कोण तू कोठे जासी वाटे माय बाप. सिद्धरम्य बोले वाचे त्रिमूर्ती गुरु आमुचे न देखती भक्त ज्याचे तापदैन्याचे पसारे. ऐसे व्यक्त ऐकून नामधारक बोले दीन मी त्याचा भक्त असून का लोटून देई मला. विश्वयंत्र चालक दत्त तेथे हा.
अस्थिर चित्त हे जाणून बोले व्यक्त सिद्ध मुक्त संगजो. तू स्वच्छंदे वागसी व्यर्थ देवा दोष देसी कोप येता इतरांसी स्वभक्तासी राखी गुरु. एकदा तो कोपे जरी न राखती हरहरी येरू कुसे कवणे परी वदथोरी व गुरुची. म्हणे सिद्ध कलिप्रत ब्रह्मा सांगे हे चरित गोदावरी तीरस्थित वेदधर्म शर्मा गुरु. तो स्वीय पातकांत तरावया ये काशीत तया दीपक सेवित स्वये कष्ट साहुनिया. सुहास्य मुखे सेवा करी गुरु शिव्या देई मारी न धरी ते अंतरी शालन करी मळमूत्र. अंधपंगू गलत कुष्टी गुरु झाला महाकष्टी शिष्या गांजी सेवेसाठी तरी करी सेवा शिष्य. अपर्णापती हो प्रसन्न शिष्या देई वरदान नाही गुरुवाज्ञा म्हणून फिरवून धाडी शर्वा त्याचा निश्चय जाणून वरदे विष्णू ही येऊन शिष्य बोले सर्वदान देईल पूर्ण गुरु माझा. निश्चय त्याचा ओळखून विष्णू भुक्ती मुक्तिदान दे गुरु ही हो प्रसन्न काय न्यून तया शिष्या. हो अस्तंगत माया गुरु प्रसन्न हो जया भज सोडोनी संशया करील दया त्रिमूर्ती हा. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे दीपकाख्यानं नाम द्वितीयोऽध्यायः. अध्याय तिसरा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. ऐसे वेद धर्माख्यान नामधारक ऐकून तुसे का हा देव असून अवतरून ये येथे का घे दशावतार हे सिद्ध म्हणे ऐक तू हे अंबरीशा करिता आहे नटना आहे नारायणा. दुर्वास ऋषी द्वादशीसी आला अंबरीशापाशी लावी विलंब कर्मासी हो मानसी खिन्न भूप. टळे वेळा हे जाणून राजा करी जलपान गर्भवासा जा म्हणून देखो पून ऋषी शाप. तेव्हा दयाळू येऊन स्वये शाप स्वीकारून अवतरे नारायण जो असून सर्वव्यापी. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे अंबरीशोपाख्यानं नाम तृतीयोऽध्यायः.
अध्याय चौथा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. बहुविध सिद्धा पुसे द्विज अत्रि कोण सांग मज त्रिशके विहो अत्रिज सिद्धगुज ऐक म्हणे. जाण अत्रि ब्रह्मपुत्र अनसूया तत्कलत्र दंपती परमपवित्र त्यांचा पुत्र दत्तात्रेय. निर्बाध अनसूयेचे व्रत पाहुनी ते साचे मन भ्याले सर्व सुरांचे अबोधाचे बीज हे की ते निश्चोद्धैर्य देव त्रिमूर्ती पाशी घेती धाव आश्वासोनी त्या ते देव भिक्षुभाव स्वीकारीती. ते ऊर्ध्वलोक सोडुनी भिक्षु कसे होऊनी तिघे आले अत्री सदनी जाता राणी मुनिवर्य. त्या किम प्रयोजन ऐसे अनसूया पुसतसे नग्न भिक्षा देतू ऐसे याचितसे देवत्रय. जरी श्रुती सोडिती ते तरी सती वदे त्या ते तशीच मी तुम्हा देते स्वस्थ चित्ते भिक्षा करा. स्वव्रताच्या सामर्थ्येती अत्रिपदा चिंती चित्ती अतिथी बाळ कल्पुनीती सतीनग्न होती झाली सुदुस्तर ज्यांची माया सहसा बालत्व येतया. ते पाहून अनसूया विस्मया पावली ती. सुहास्यमुखी घे बाला तव स्तना पान्हा आला पाजी एका एका बाला जी विमला पातिव्रत्ये. त्यांची शांत झाली मने पतिव्रता स्तनपाने पाळण्यात घालुनी गाणे ती प्रीतीने गाई साध्वी. ती सुखाने गाता मुनी तेव्हा आला वनातुनी ज्ञाने त्रिमूर्ती जाणूनी स्तौनी तोषवी त्याला. त्यांचे गुजते जाणोनी राहिले सुत होऊनी निज रूपे ही स्वस्थानी जाती तिन्ही देवहर्षे. सगुणत्वा आले त्यांची अत्री नामे योजी साची चंद्रदत्त दुर्वासांची ब्रह्म विष्णू महेश्वर. चंद्र प्रणाम करुणी चंद्रलोका गेला मुनी दुर्वासा फिरे भुवनी स्वसदनी राहे दत्त. तो निवृत्ती मार्गदावी भक्तांचे काम पुरवी स्मर्तृगामी पुनः भुवी अवतरे श्रीपादाख्य. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्रसारे अनसूयोपाख्यानं नाम चतुर्थोऽध्यायः.
अध्याय पाचवा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. ये श्राद्धाई विप्राघरी उत्तर देशी भिक्षा करी श्राद्धापूर्वी द्विजनारी दान करी श्राद्धान्नाचे. दत्त विप्र स्त्रीचा भाव पाहुनी सुत स्वयमेव झाला श्रीपादराव. गृहभाव स्वीकारीना विशेष विद्याभिज्ञ झाला. तात आरंभी विवाहला पुत्र म्हणे योगश्रीला वरी अबला सर्व माता. निश्चय हा ते ऐकून खिन्न होती त्या दाऊन त्रिमूर्ती रूपा आश्वासून बंधू दोन पंगवधजे. करी प्रभू त्यावरी डोळा चालू लागला पांगळा पाहू लागला आंधळा. अतर्क्य लीला श्रीपादाची आशीर्वाद देई तया काशीपुरा जाऊनिया बदरियाश्रम पाहुनिया. श्रीपाद ये गोकर्णासी विमलः कीर्तयो यस्य श्रीदत्तात्रेय एव सः. कलौ श्रीपादरूपेण जयति स्वेष्टकामधुक्. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्रसारे श्रीपाद अवतार कथनं नाम पंचमोऽध्यायः. अध्याय सहावा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. कथा अशी परिसून नामधारक करी प्रश्न म्हणे सर्व क्षेत्रे त्यजून गोकर्ण क्षेत्री काहा. शैव धर्मे रावण माता कैलासाची धरुणी चिंता मृण्मय लिंग पूजिता ये श्रीमत्ता सुता खेद. तो आश्चर्य मानून म्हणे कैलास आणून देतो देही माती त्यजून असे म्हणून चालिला. बळे मुळासह कैलासा उचलिता हाले सहसा भिऊनी गौरी वदे गिरीशा प्रळय कसा हा वारी. तै कैलासाचे पिहर खाली रगडे निशाचर मरणोन्मुख हो करी स्तोत्र तेणे हर प्रसन्न हो. त्वदन्यन मला त्राता तूची माझा प्राणदाता दयाळू तू राखे आता. असे म्हणता सोडी शंभू त्वा अनुमान न करता शिवा सोडविले आता. असे म्हणून तो गीता गाता झाला सप्तस्वरे. गाई सम्यक रागरागिणी निज शिर छेदुनी त्याचा वीणा करुणी ताल साधुनी प्रेमानी शिवतयाच्या गाण्यासी भुलोनी तया पाशी आत्मलिंग देऊनी त्यासी.
म्हणे होसी तुझी शंभू ये हाता अमरता, तीन वर्षे हे पूजिता, लंका कैलास जीताता होईल आता निसंशय. अवनीवरी मध्ये जरी ठेविता न ये करी, येणे परी नेई पुरी, काय करीसी कैलासा. शिवा करुनी नमन पुरा जाई रावण, त्वरे नारद जाऊन करी कथन सर्व इंद्रा. अधर्मा त्या जाणून इंद्र ब्रह्म्या दे सांगून, तोही विष्णूसी कथून ये घेऊनी शिवाप्रती. त्या अनुचित कर्मे हर पश्चात्तापे म्हणे विसर, पडला झाला पाव प्रहर, गेला क्रूर येथोनिया. देव बंधित पडले विष्णू म्हणे तुझ कळले, तरी का हे असे केले, जड ठेले पुढे मज. जो आधी मारी जीव तया केला चिरंजीव, वरदान सांगे शिव म्हणे उपाय करी तू. ऐसे निगुती ऐकून नारदादे पाठवून, विष्णू करावया विघ्न धाडी विघ्न नायकाते. मुनी मनोवेगे तया गाठून लोटी काळवाया, धाडी संध्या करावया. गणराया तव आला त्या मानुनी ब्रह्मचारी, तो न घेता त्याचे करी. रावण दे लिंग तरी अवधारी म्हणे बटू. स्वपोष्य मी अतिदीन तीन वार बोलावीन, जड होता खाली ठेवीन दोष न मग मला. स्वर्गलोकी सुर पाहता बोलावी त्या अर्घ्य देता, तीन वेळ तो न येता तो स्थापिता झाला लिंग. त्याने केले ते स्थापन रावणान हाले म्हणून, महाबळी हो गोकर्ण क्षेत्र जाण भूकैलास. इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे गोकर्ण महाबळेश्वर प्रतिष्ठापनं नाम षष्ठोऽध्यायः. अध्याय सातवा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. होता नरपती एक मित्र सह तत्सेवक, श्राद्धी नृमांस देठक वसिष्ठाधिक ऋषींसी. ऋषी ऋषे देई शाप ब्रह्मराक्षस हो भूप, विप्रामारी तत्स्त्री शाप दे स्त्री संपर्के मरसी. तो भूप बारा साल जाता प्राग्वत हो विमल, सांगे राणीसी सकल शाप बोल ब्राह्मणीचा. दुःखे मरू इच्छी राणी राजा तिला सावरोनी, केले पाप सांगोनी तारा म्हणून प्रार्थी विप्रा. मनस्येकम वचस्येकम असा नोहे हा सेवक.
हे जाणोनी द्विजलोक सांगे सम्यक तीर्थयात्रा. ब्रह्महत्या न जायती मग भूपा वाटे भीती मिथिलापुरी महामती सांगे खंती गौतमाते. मुनी तया आश्वासून सांगे क्षेत्र गोकर्ण तेथे दोष निवारून तू पावन होशील बा. ऐक थोडेसे आख्यान म्या देखिले ते सांगेन शिवदूत येती धावून चांडाळी मरता एक. हर्ष पाहता होतया म्या पुसता करुणी दया ते सांगती माते राया विप्रजाया प्राग्जन्मी हे. ही बाल विधवा झाली जार कर्मी रमली स्वजनांनी सोडिली व्यक्त झाली वैश्यकांता. असभ्य संगे दुष्ट जार कर्मे झाली भ्रष्ट मद्यमांसे झाली पुष्ट नेणे कष्ट पुढील ती. मत्ता ते मेष म्हणूनी गोवत्सा खाई मारुनी दुजे दिनी शिर पाहुनी शिव म्हणूनी छपवीते. असी नांदता ती मेली गोवधे हो चांडाळी अविचारे हो आंधळी व्रणे झाली जार कर्मे. असी तोकपणे झाली माय बापे रक्षियेली लवकर तेही मेले. पोरी झाली निराश्रम. ती जनसंयोगेशी आली गोकर्ण क्षेत्राशी वस्त्रहीन उपवासी व्रत दिवशी मागे अन्न. ती याच्या वया कर पुढे करी कोणी नर करी टाकी बिल्वपत्र टाकी धूर हुंगोनुती. पडे दिष्टे लिंगावर तेणे तुष्टे गौरीवर करी इला भव पार धाडी शीघ्र आम्हा येते. पुनर्न जन्मेलही म्हणून या नेली त्याही गौतम म्हणे तूही नृपा पाही गोकर्णाते. नृप चमत्कार मानून जातांची हो पावन तेथे साक्षात शिव जाण म्हणून ये श्रीपाद. इति श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीसप्तशती गुरुचरित्र सारे गोकर्ण क्षेत्र वर्णनम नाम सप्तमोऽध्यायः. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.